नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel सामर्थ्य संवादाचे आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप टेन हेडलाईन्स. आमदार सुरेश धस यांना धक्का, ॲडव्होकेट रिजवान शेख यांनी हातात घेतली तुतारी. ईव्हीएमची पूजा केल्याप्रकरणी राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या रुपाली चाकणकर विरुद्ध पुण्यात गुन्हा दाखल. तीन ईव्हीएम जाळण्याचा प्रयत्न, तरुणावर गुन्हा दाखल. सोलापूर जिल्ह्यातील ब- बागलवाडी येथील बूथवर घडला प्रकार. सोलापुरात घटला मतदानाचा टक्का, दोन हजार एकोणीसमध्ये अठ्ठावन्न पॉईंट पंचेचाळीस तर यंदा सत्तावन्न पॉईंट शेहेचाळीस टक्के मतदान संपन्न. मी जरांगे पाटलांना सलाम करतो, मोदींना हैराण केले तर मुख्यमंत्री शिंदेंना ते झोपही येऊ देत नाहीत, असदुद्दीन ओवैसींचे प्रतिपादन. आढळरावसारखा नेता मोदीसोबत केंद्रात जाईल तेव्हा या भागाचा विकास मोठ्या प्रमाणात होईल, देवेंद्र फडणवीस यांचे वक्तव्य. डॉक्टरांनी खेळण्यास दिलाय नकार, तरीही दुखापतीकडे दुर्लक्ष करत सीएसकेसाठी धोनी उतरतोय मैदानात. घराण्याचा वारसा जिंकणार की नव्या चेहऱ्याला कौल मिळणार? विखे विरुद्ध लंके लढत, महसूल मंत्र्यांची प्रतिष्ठा पणाला. वापरा आणि फेकून द्या ही भाजपची प्रवृत्ती, त्यांच्या रेल्वेच्या डब्याला भ्रष्टाचारी चाके, उद्धव ठाकरेंचा घणाघात. दत्ता भरणे यांच्याकडून गावकऱ्यांना शिवीगाळ, सुप्रियाताई सुळे यांच्याकडून निवडणूक आयोगाकडे तक्रार.